अ, नमस्कार सगळ्यांना. सगळ्यात पहिल्यांदा तर मी अ, मीडियावाल्यांचे मनापासून thank you म्हणेन सर, की अ, ते आज आपल्याला इथे छान एवढा सपोर्ट करायला आले. सो गुगल आईच्या संपूर्ण टीमकडून अ, संपूर्ण मीडियावाल्यांचे मनापासून आभार मानते, सगळ्यांना मनापासून thank you म्हणते. अ, खूप भारी वाटतंय खरं तर, माझ्याकडे आज शब्द नाही आहेत. गुगल आई अ, ही फिल्म मला असं वाटतं की मी या फिल्मशी किंवा या स्क्रिप्टशी का कनेक्टेड झाले, तर छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज मी असं म्हणेन, कारण अ, जे आपल्या सगळ्यांचे रोल मॉडेल आहेत तेच अ, सरांचे, आपले जे प्रोड्युसर आहेत दिवाकर सर, त्यांचे रोल मॉडेल आहेत. आणि अगेन आपल्या फिल्मचे जे डिरेक्टर आहेत गोविंद सर, यांचे सुद्धा ते रोल मॉडेल आहेत. आणि मला असं वाटतं की जेव्हा अ, एकच रोल मॉडेल असतात ना, तेव्हा ती माणसं आपोआप कनेक्ट होतात. तसे आम्ही सगळे कनेक्ट झालो. म्हणजे आता माधव सर म्हणाले की पश्चिम आणि दाक्ष-, दक्षिण या सगळ्यांचा एक आता इथे खूप छान मेळ झालेला आहे. तर मला असं वाटतं की, अ, हे कुठेतरी महाराजांच्या विचारामुळेच शक्य झालं मी असं म्हणेन. कारण आता आम्ही प्रमोशनसाठी जिकडे जिकडे फिरतो आहोत तिथे पहिला शब्द आप-, आमचे डिरेक्टर गोविंद सर छत्रपती शिवाजी महाराज की जय असं म्हणतात आणि नंतर प्रमोशन असं त्यांचं स्पीच सुरू करतात. सो मला असं वाटतं की नक्कीच आम्ही फिल्मच्या सुरुवातीला सुद्धा महाराजांचा कुठेतरी, अ, आशीर्वाद घेतला, त्यांना नतमस्तक झालो आणि मग शूट सुरू केलं. खूप भारी स्क्रिप्ट आहे, खूप अमेझिंग स्टोरी आहे. गुगल आई या टायटलबद्दल मी थोडक्यात सांगेन नक्कीच की हे टायटल खूप कॅची वाटतंय. आत्ता माधव सर म्हणाले की नक्की थिएटरमध्ये जाऊन बघा आणि तुम्हाला तो चित्रपट नक्कीच आवडेल. तर मी या ठिकाणी असं म्हणेन की हा चित्रपट ऑलरेडी सर लोकांना आवडलेला आहे, कारण जो टीझर लॉन्च झाला, जे सॉन्ग आता सगळ्यांच्या तोंडात बसलेलं आहे, इंस्टाग्रामला ते ट्रेंडिंग आहे, मन रंगलंय सॉन्ग आणि फॅमिली सॉन्ग सुद्धा. सो मला असं वाटतं की हाच आपल्या, अ, फिल्मचा सक्सेस आहे, कारण टीझर लॉन्च झाल्यानंतर प्रेक्षकांच्या मनात एवढी उत्सुकता निर्माण होते. सो मला असं वाटतं की आपण सक्सेसची ऑलरेडी फर्स्ट स्टेप चढलेलो आहोत.